Jai that, and that, and Har! and that, Har! that, and that, and that, and that, and that, and Har! and that, Har! that, and that, and that, and that, and that, and that, and and that, and Estipado, estipado, O que matriz? Dispado, Estipado, estipado, que matriz? Dispado, estipador. O que matriz? Dispado, estipador. O que matriz? Adaftergarda. Miserador. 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 تبقى <applause> تبقى <applause> छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याची जी विटंबना झालेली आहे त्याची सखोल आणि विपक्षपातील चौकशी झाली पाहिजे आणि संबंधितांना जबाबदारी निश्चित केली पाहिजे हा महाराष्ट्राच्या अस्मितेचा प्रश्न निर्माण झालेला आहे छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यामध्ये देखील प्रष्टाचार झालेला आहे पंतप्रधानांना त्या पुतळ्याचं नौसेना दिनाच्या दिवशी उद्घाटन करायचं होतं म्हणून सर्व नौदलाचा सल्ला झुगारून पत्र्याचा पुतळा उभा केला गेला फक्त इव्हेंट करण्याकरता शिवरायांची प्रतिमेचा वापर केला गेला आणि अत्यंत निंदनीय कृत्य आहे त्यामुळं या सर्व प्रकाराची तारीख कुणी ठरवली उद्घाटनाची गोल्ड टेंडरमध्ये किती वेळ लागणार होता ओतीव भरीव पुतळा तयार होणार होता तो त्याऐवजी असा आहे तुकड्या तुकड्यातला पत्र्याचा तुकडा पत्र्याचा पुतळा का केला गेला कुणी अशा प्रकारचे निर्देश दिले आता जरी नौदलाच्या जागेवर हा उशा उभा गेला असला तरी शेवटी जबाबदारी महाराष्ट्र सरकारची आहे महाराष्ट्र सरकारचे बांधकाम मंत्री काय करत होते मुख्यमंत्री काय करत होते देवेंद्र फडणवीस काय करत होते अशा प्रकारे एक इव्हेंट करता यावी कुठेतरी प्रधानमंत्र्यांना येऊन भाषण करता यावं लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी म्हणून हा अत्यंत निंदनीय प्रकार घडलेला आहे या प्रकाराची सर्वोच्च पातळीवर चौकशी झाली पाहिजे नौदलाची जर जबाबदारी असेल तर संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी जबाबदारी स्वीकारली पाहिजे महाराष्ट्र सरकारची जबाबदारी असेल तर मग बांधकाम मंत्र्यांनी जबाबदारी स्वीकारली पाहिजे या महाराष्ट्रातले एक मोठी नेते म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी जबाबदारी स्वीकारली पाहिजे महाराष्ट्रातली जनता आज शिवरायांच्या संबंधामध्ये भ्रष्टाचार करणाऱ्या भाजप सरकारला कधीही सोडणार नाही